श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1711व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध प्रतिपदा, मंगळवार, दिनांक 31 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 11/9/1993, बैठक क्रमांक 164. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. या हितगुजाच्या आजच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, अथर्व शीर्ष हे तसे पाहिले तर अथर्व वेदातील एक सूत्र आहे. हे सूत्र डोकं शांत राहण्यासाठीही म्हणतात. अथर्व म्हणजे शांत व शीर्ष म्हणजे डोके, हे सर्वांनी लक्षात ठेवा. काही जणांना अथर्व हे गणपतीचे नाव वाटते व तसे ते नाव आपल्या मुलाचेही ठेवतात. अज्ञानाने अशा गोष्टी घडत असतात. पूर्वीच्या काळी देवदेवतांची सोपी नावे मुलांना ठेवीत असत. त्यामुळे घरातील सर्वांना भगवंताचेच नाव उच्चारल्याचा आनंद मिळत असे. मुलांनाही त्यांच्या नावाचे वैशिष्ट्य वाटत असे. हल्ली चित्रपटांचा, टीव्हीचा काळ असल्याने नटनट्यांची नावे मुलांना ठेवली जातात. 70 वय झाले तरी कुमार म्हणण्याची पद्धत सुरू आहे. काही विचित्र नावांचा उच्चार त्या मुलांच्या पालकांनाही करणे जमत नाही, तर त्या मुलांना स्वतःला तो उच्चार करण्यास कसे काय जमणार? एकंदरीत वातावरण बदलत चालल्याचा हा प्रकार आहे. आपल्याकडे शास्त्राप्रमाणे 100% वागणे तुम्हा कोणाला जमेल असे दिसत नाही, परंतु जेवढे शक्य आहे तेवढे तरी प्रत्येकाने वागण्याचा प्रयत्न करावाच. बहुतेक भक्त रोज ताजेतवाने दिसण्यासाठी रोज दाढी करत असतात. ही दाढी खरे पाहता सकाळी आंघोळीच्या आधीच करावी. तसेच डोक्याचे केसही आंघोळीपूर्वी कापावेत. हल्ली शहरातून काही माणसं दिवसातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केस दाढी काढण्याचे उरकून घेत असतात. काही भक्त तर रात्री झोपण्यापूर्वी 10 वाजताही दाढी करतात. त्यानंतर आंघोळीचा यांचा पत्ता नसतो. हे वागणे एकदम चूक आहे. अशा वागण्याने काही गैरपरिणाम, दूरगामी दुष्परिणाम घडत असतात. हे परिणाम आता तुम्हाला लक्षात येत नाहीत, परंतु आमच्या ते तुम्हाला पाहिल्यावर लगेच लक्षात येत असतात. तेव्हा कोणीही अशा साध्या वाटणाऱ्या चुका करत जाऊ नका.
माझे तुम्हा सर्व भक्तांवर लक्ष असल्यानेच हे सर्व तुम्हाला सांगत असतो. आजपर्यंत जे घडून गेले ते गेले, परंतु याचे पुढे तरी तसे कोणी वागू नका. सर्वांनी सतत पवित्र राहण्याचा प्रयत्न करीत राहा, त्यातच तुमचे कल्याण आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी बंगालमध्ये एका स्वामींनी अनेक दिवस समाधी लावून बसल्याची बातमी आली होती. परंतु जेव्हा डॉक्टरांनी त्या स्वामींना तपासले तेव्हा ते स्वामी मृत झाल्याचे समजले. ही फार वाईट बातमी होती. खरे पाहता त्या स्वामींचे भक्त फारच भावनाशील होते, म्हणून हा प्रसंग घडला. मनुष्याला जेव्हा समाधी लागते तेव्हा त्याचे शरीरातील नाडीच्या ठोक्यांचे प्रमाण कमी कमी होत जात असते. सर्वसाधारणपणे ते प्रमाण मिनिटाला 18-19 पर्यंत खाली येत असते. इतर वेळेला ते खूप म्हणजे सुमारे 70 ते 80 असते. भक्त जर हुशार असले तर ही वेळ आलीच नसती. अखेरीस भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्याने त्यांनी त्या स्वामीच्या मृतदेहाला पुढील संस्कार करणेही नाकारले. जेव्हा प्रकरण फार वाढले तेव्हा पोलिसांना हस्तक्षेप करून त्या स्वामींच्या मृतदेहावर शेवटचे संस्कार करावेच लागले. भक्तांनी खूप गोंधळ घालून पोलिसांनाही त्रास दिला, दगडफेक केली. हे सर्व घडायला नको होते. आपल्या ह्या भागात कोणी घरातील व्यक्ती मृत झाली की तिच्या नावाने समाधी बांधण्याची प्रथाच पूर्वी पडून गेली होती. त्यामुळे या नगर गावात अनेक ठिकाणी रस्त्यावर, शेतामध्ये, वाड्या वाड्यांमधून, कॉलेजच्या आवारात, हॉस्पिटलच्या परिसरात तुम्हाला समाधी दिसत असतील. ही प्रथा फारच चुकीची आहे. मी तर पूर्वी काही मंदिरातही समाधी बांधलेली पाहिली आहे. अशा खोट्या समाध्या जिथे जिथे बांधल्या जातात तेथील परिसराचा उद्धार कधीही होत नाही. शिवाय तेथील वातावरणही उदास वाटते. काही स्वामींच्या समाधी तुम्हीही पाहिल्या असतील. तेथील वातावरण तुम्ही आठवून पहा. लोक केवळ गतानुगत असल्यानेच तिथे जाऊन मृत स्वामींच्या समाधीवर डोके ठेवून येत असतात. खरे पाहता अशा समाधी केवळ ब्रह्मचारी, संन्यासी व जगद्गुरू स्वामींच्या बांधण्यास हरकत नसते. त्या समाधी बांधताना सुद्धा त्या परिसरात एका बाजूला लांब बांधतात. समाजातील इतर थोर व्यक्तींचे स्मारक, समाधी इत्यादी बांधण्याची गरज नसते. त्यांचे मागे त्यांचे थोर कार्य हे सर्वांना आदर्शवत राहणे जरुरीचे असते. जिवंतपणे समाधी फक्त श्री ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लिखाण पूर्ण झाल्यावर, म्हणजेच त्यांच्या जीविताचे कार्य पूर्ण झाल्यावर घेतली. म्हणूनच सर्वांनी केवळ अशा समाधीचे दर्शन जरूर घ्यावे.
त्या दर्शनाचाही लाभ आपल्याला मिळत असतोच. मीही तेथे मध्यंतरी जाऊन आलो आहे. मृत व्यक्तींच्या समाधीला खरे पाहता नमस्कारही करण्याची प्रथा नाही, परंतु समाजात तसे वागले तर इतरांच्या भावना दुखावल्या जातात, म्हणून त्यांच्या विरुद्ध बोलणेही अवघड जाते. अशा समाधींची पुढील काळात रस्त्यावर, घरात, वाड्यात अडचणच होत असते. पण अखेरीस लोकांच्या भावनाच श्रेष्ठ असल्याने त्या समाधी तिथून काढूनही टाकता येत नाही. तुम्हा सर्व भक्तांना आपल्या आश्रमाच्या मागे फार मोठी जमीन पूर्वीपासून रिकामीच होती हे ठाऊक असेल. आजपर्यंत त्या मोकळ्या जमिनीचा ताबा कोणालाही काही ना काही कारणामुळे मिळू शकला नव्हता. कदाचित त्यामागे ही ईश्वरी सूत्रच असेल असे दिसत आहे. आता त्या जमिनीचा जो भाग आपल्या आश्रमाला चिकटूनच आहे त्या भागालगतची काही जमीन आपल्या देवस्थानतर्फे ताब्यात घेतली आहे. ते नवीन जमिनीचे क्षेत्र बहुधा आत्ताच्या आश्रमाच्या परिसराच्या सुमारे 1.5 पट असेल. याचाच अर्थ असा की आपले हे आश्रमाचे कार्य पुढे पुढे वाढत जाणार आहे. जमीन ताब्यात आल्यावर पुढे तिथे बांधकामेही करावे लागतील व त्यासाठी आपल्या ह्या कार्याला अधिकाधिक पैशांची गरज लागणार आहे. तरी तुम्ही कोणीही त्याबाबत घाबरून जाऊ नका. मी तुम्हाला कोणालाही त्यासाठी तुमच्या घरून पैसे आणण्यासाठी सांगणार नाही. याचाच दुसरा सोपा अर्थ म्हणजे तुम्ही सर्व भक्तांनी तुमच्या सेवेमध्ये वाढ करणे जरुरीचे आहे. कर्तव्य बुद्धीने तुम्ही सर्वांनी आश्रमातून पावती पुस्तके घेऊन समाजात जाऊन या कार्यासाठी आर्थिक ताकद उभी करायला पाहिजे. ती ईश्वरी शक्ती आपल्या सर्वांच्या मागे उभी राहणारच आहे, यात काही शंका नाही. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.